SANGLI जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर नऊ हजार एकशे साठ मतदान यंत्रे पोच, छुप्या प्रचारावर भरारी पथकाचं वॉच. SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी उद्या मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. हे मतदान सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. मतदानाचे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट मशीन्स असे नऊ हजार एकशे साठ यंत्रे मतदान केंद्रांवर एस टी बसेसने पोच केली आहेत. आठ हजार बावन्न कर्मचाऱ्यांची मतदानासाठी नियुक्ती केलेली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघासाठी चार हजार तीनशे पंच्याहत्तर बॅलेट युनिट, दोन हजार तीनशे चार कंट्रोल युनिट तर दोन हजार चारशे एक्क्याऐंशी व्ही व्ही पॅट मशीन्स आहेत. ये मतदान यंत्रे आणि आठ हजार बावन्न कर्मचाऱ्यांना घेऊन दोनशे ब्याण्णव बसेस मिरज, SANGLI, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, जत या सहा विधानसभा मतदारसंघात सोमवारी सकाळीच रवाना झाले आहेत. आज सोमवारी सकाळपासूनच SANGLIतील तरुण भारत मैदानावर आणि मिरजेतील शासकीय गोदामातून लोकसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर मतपेट्या वाटप करण्याचं काम सुरू आहे. मतपेट्या गावोगावी पोहोच करण्यासाठी एकटी बसेसची मदत घेण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्राच्या मतदान अधिकारी यांच्या हातात मतपेट्या, बॅलेट युनिट आणि आवश्यक ते साहित्य देण्यात आले. पोलीस बंदोबस्तात हे साहित्य मतदान केंद्रावर पोहोच केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.